नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अतुल वानखडे, Annadata Shetkari Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये विविध बाजार समितीमधील दैनंदिन कापसाचे दर बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी कापूस लवकरच 6000 पार करेल, त्याचे कारणही तसेच आहे शेतकरी बांधवांनो. उत्पादनात घट, सुताला वाढत असलेली मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्याकारणाने यंदा कापसाला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वी जो हा कापूस आहे तो 4200 ते 4800पर्यंत जो खपत होता तो आता दिवाळीनंतर जवळपास 5600 ते 5700पर्यंत गेल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आणि मग जे केंद्र सरकारचा 5825 जी आधारभूत किंमत आहे त्या आधारभूत किमतीपर्यंत ते स्थिरावलेले दिसून येत आहे. त्यामुळे खाजगी आणि CCIच्या खरेदीमध्ये एक प्रकारची आपल्याला स्पर्धा दिसून येईल आणि या स्पर्धेच्या माध्यमातून खाजगीचे दर काही प्रमाणात का होईना लवकरच 6000 पार करेल असा प्राथमिक अंदाज आहे. आणि या वाढलेल्या दराचा थोडाफार प्रमाणात कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ होईल अशी आशा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही बाजार समितीमधील दर बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया यवतमाळ किमान दर 5500, कमाल दर 5800, तर सर्वसाधारण दर 5600. अकोला किमान दर 5620, कमाल दर 5700, तर सर्वसाधारण दर 5650. पांढरकवडा किमान दर 5590, कमाल दर 5825, तर सर्वसाधारण दर 5650. वणी किमान दर 5580, कमाल दर 5825, तर सर्वसाधारण दर 5700. रायगाव किमान दर 5525, कमाल दर 5825, तर सर्वसाधारण दर 5600. आर्वी किमान दर 5560, कमाल दर 5700, तर सर्वसाधारण दर 5600. उमरेड किमान दर 5500, कमाल दर 5600, तर सर्वसाधारण दर 5550. हिंगणघाट किमान दर 5400, कमाल दर 5825, तर सर्वसाधारण दर 5600. किनवट किमान दर 5600, कमाल दर 5700, तर सर्वसाधारण दर 5650. शेतकरी बांधवांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.